Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी प्रवीण कांबळे, महाराष्ट्र न्यूज नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय, शिवाजी. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा. उद्धव साहेब आगे बढ़ो, आदित्य साहेब आगे बढ़ो, विचारे साहेब आगे बढ़ो. यानंतर गोवळा माजीवाड्याचे, त्यानंतर आज या शाखेचं ओपनिंग होत आहे आणि या ओपनिंगसाठी त्यांनी सर्वतोपरी आपल्याला सहकार्य केलेलं आहे अशा आपल्या मीराबाई. त्याचप्रमाणे इथे.
विभागाचे सन्माननीय मेसे साहेब असतील, आमच्या इथले सर्व पदाधिकारी असतील, जिल्हा प्रमुख असतील, शहर प्रमुख असतील, त्याचबरोबर या इथल्या जे कार्यालय तिथे त्याचं उद्घाटन होत आहे त्या तिथल्या सन्माननीय उपजिल्हा संघटक अनिता रहाटे मॅडम आणि त्यांचे सर्व सहकारी यांच्या वतीने आज या ठिकाणी या विभागामध्ये पाचवं कार्यालय होत आहे. मी खास करून आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांना शुभेच्छा देतो आणि त्याचबरोबर या कार्यालयातून जनतेची सेवा घडेल असा विश्वास या ठिकाणी मी व्यक्त करतो.
सर, महिलांचाही या ठिकाणी सहभाग जास्तीत जास्त दिसतोय, महिलाही खूप ऍक्टिव्ह दिसत आहेत, त्यांना काय सांगू इच्छिता?
मला वाटतं सर्व महिलांनी आज एकत्र येऊन या तुम्ही बघितले असेल कशा पद्धतीने या देशामध्ये, या महाराष्ट्रामध्ये जे काही चाललेले आहेत ते सर्व संघटित होऊन जर एकत्र आले आणि त्यातून चांगलं नक्कीच निर्माण होईल असा विश्वास या ठिकाणी मी व्यक्त करतो.
शाखा कार्यालय या ठिकाणी ओपनिंग झालेलं आहे, काय संदेश द्याल सर्व कार्यकर्त्यांना?
पाचवं कार्यालय ओपनिंग झालं हे तुम्ही बोलला त्याच्यातच आमचा संदेश जातोय. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हा पक्ष मीरा भाईंदरमध्ये आजही मजबूतीने उभा आहे आणि त्यातल्या त्यात आमचा प्रभाग क्रमांक चौदा हा तर त्याहीपेक्षा चांगला मजबूतीने आहेत. अगदी बोटावर मोजण्यासारखी लोक काही पलीकडे गेलेले आहेत, उरलेले जे निष्ठावंत आहेत हे सगळे, त्या निष्ठावंतांना घेऊन आज आम्ही प्रभाग क्रमांक चौदा मध्ये समाजकार्य जे बाळासाहेबांनी सांगितलं ऐंशी टक्के समाजकारण वीस टक्के राजकारण, तसं ऐंशी टक्के खऱ्या अर्थाने आम्ही इथे समाजकारण करतोय आणि म्हणून अशी आज ही निष्ठावंतांची फौज आमच्या सोबत आहेत. मला अभिमान वाटेल का इतर पक्षांचे कुठेतरी एखादा काहीतरी कंटेनर असेल, कुठे काय असेल, पण आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या निष्ठावंत पक्षाची या विभागामध्ये पाच कार्यालय, चार पुरुष पदाधिकाऱ्यांचे, आज इथे महिला आघाडीचं सुद्धा आमच्या उपजिल्हा संघटक अनिता राणे मॅडम त्यांचं महिला आघाडीसाठी सुद्धा जो कार्यालयाचा अभाव होता आज त्याची सुद्धा परिपूर्णता केलेली आहे. आणि हे नुसतं कार्यालयच नाही तर राणे मॅडम त्यांच्यासोबत आता मनीषा जी काय अगदी पूर्वाश्रीची शिवसैनिक होती, उपशाखा प्रमुख ते विभाग प्रमुख प्रवेश पर्यंत तिने शिवसेनेचंच चांगल्या पद्धतीने काम केलं. काही मधल्या काळामध्ये ती स्थिरावलेली होती, पण ती सुद्धा आजपासून राणे मॅडमच्या सोबत चांगल्या पद्धतीने ऍक्टिव्ह होऊन या विभागामध्ये तुम्हाला येत्या दोन महिन्यामध्येच शिवसेना किती बळकट झाली, किती ताकदवार झालेली आहे त्या महिला आघाडीच्या माध्यमातून तुम्हाला नक्की जाणवल. आज या कार्यालयाच्या ओपनिंगसाठी शिवसेना नेते आमचे माजी खासदार म्हणायला थोडं जड लागतंय पण नाविलाजाने म्हणावं लागतंय, तर राजन विचारे साहेब अगदी कमीत कमी वेळेत आम्ही त्यांना हे कार्य सांगायचं म्हणजे या कार्यक्रम हा हे शाखेचं ओपनिंग परवा दिवशी आम्ही ठरवलं आणि आज त्याचं ओपनिंग केलं. त्या हिशोबाने मला गर्व वाटतोय की इथे सगळेच पदाधिकारी आमच्यासाठी किंवा वरिष्ठ पदाधिकारी आमच्या त्यांचे आशीर्वाद आहेत, मार्गदर्शन आहेत. अगदी कमीत कमी वेळात राजन विचारे साहेबांना फोन केला, तेही उपस्थित राहिले, आम्हाला आशीर्वाद दिले, मार्गदर्शन केले. त्यासोबत या वळवा माजीवाड्याचे संपर्क प्रमुख नरेश मनेरा साहेब ते सुद्धा अगदी कार्यक्रमाच्या एक तास आधी येऊन बसले होते. त्याचबरोबर इकडचे जिल्हा प्रमुख प्रभाकर म्हात्रे साहेब यांच्यात आम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन, सहकार्य आणि आशीर्वाद असतोच. महिला आघाडीच्या जिल्हा संघटक स्नेहलताई कलसारिया यांचा या शाखे चालू करण्यामागे फार मोठा मोलाचा वाटा आहे, सहकार्य आहे त्यांचं. त्याचबरोबर महिला आघाडीच्या संपर्क प्रमुख रोशनीताई गायकवाड या सुद्धा जातीने आणि त्याचबरोबर उपजिल्हा प्रमुख आमचे लक्ष्मणजी जंगम असतील, उत्तर भारतीय सेलचे ब्रिजेश सिंग असतील, उत्तर भारतीय उप उपविभाग प्रमुख ब्रिजेश सिंग असतील किंवा जिल्हा सचिव राजेश सिंग, असे आधी सर्व मीरा भाईंदर मधल्या पदाधिकाऱ्यांनी, अनेक शाखा प्रमुख, पदा उपशाखा प्रमुख पदाधिकारी, विभाग प्रमुख, अनेक पदाधिकाऱ्यांनी ते उपस्थित दाखवली आणि हा कार्यक्रम चांगल्या प्रकारे यशस्वी केला. तुमच्या चॅनलच्या माध्यमातून या उपस्थित या विभागातील सर्व शिवसैनिकाचं, जनतेचं आणि आमच्या वरिष्ठ पदाधिकाऱ्यांचे मनापासून मी आभार व्यक्त करतो.
धन्यवाद. शाखा का उद्घाटन इस जगह पे हो रहा है, लोगों को कैसा अभिवादन करेंगे, लोगों को क्या कहेंगे, क्या संदेश देना चाहते हो?
देखिए, देश में देश में आज जो परिस्थिति है, राजनीति की जो परिस्थिति है, आप वो देश में देख रहे हैं। महाराष्ट्र में भी आपसे परिस्थिति, आप पत्रकार हैं, आपसे अलग नहीं है। महाराष्ट्र में भी जो परिस्थिति है उसके अनुरूप आज के डेट में शिवसेना यू बी टी को, शिवसेना उद्धव बाला साहब ठाकरे पक्ष को मजबूत करने के लिए स्वयं स्फूर्त लोग आ रहे हैं, अपने आप लोग सामने आ रहे हैं। और आदरणीय राजन विचारे साहब जो हमारे नेता हैं, उनके मार्गदर्शन में ये पार्टी निरंतर आगे बढ़ रही है। आने वाले समय में ये संगठन हमारा बहुत मजबूत हो रहा है, बहुत मजबूत होने वाला है और महाराष्ट्र का चुनाव हम लोग जीतने वाले हैं।
मीरा भाईंदर में इफेक्टिव कार्य हो जाएगा इस समय में।
हाँ, मीरा भाई मीरा भाईंदर में मीरा भाईंदर में जितने लोग यहाँ पर चुनावी राजनीति में आगे आके काम करना चाहते हैं, यहाँ के स्थानिक मीरा भाईंदर के लीडर, वो वो सभी लोग वो सभी लोग अप, अपने किसी न किसी स्वार्थ से ग्रस्त है, वो सभी लोग अपने स्वार्थ से राजनीति कर रहे हैं। लेकिन शिवसेना निस्वार्थ मीरा भाईंदर की जनता के लिए, महाराष्ट्र की जनता के लिए राजनीति कर रही है, इसीलिए लोग शिवसेना से जुड़ रहे हैं। यहाँ भी आपने देखा कि बहुत सारी संख्या में उत्तर भारतीय शिवसेना को ज्वाइन कर रहे हैं, क्योंकि लोगों को लग रहा है यही एकमात्र दल है, यही एकमात्र पक्ष है जो महाराष्ट्र की जनता का, उत्तर भारतीयों का और सभी लोगों को साथ लेकर, हिंदू, मुस्लिम, सिख, ईसाई सबको साथ लेकर चलने वाली पार्टी है और यही महाराष्ट्र की रक्षा कर सकती है। जिस प्रकार से सरकार ये चल रही है, आप देख रहे हैं कि केवल अपनी जेब भरने के लिए लोग इस महाराष्ट्र को लूटने का काम कर रहे हैं। इन सारी समस्याओं से छुटकारा हमारे आदरणीय उद्धव बाला साहब ठाकरे दिलाएंगे और शिवसेना यू बी टी दिलाएगी।
काय सांगाल मनीषाताई, आता परत तुमचा या ठिकाणी शिवसेनेमध्ये प्रवेश घेऊन तुम्ही त्याच जोमाने काम करताना दिसत आहे, काय सांगाल?
अ, हो नक्कीच. अ, मध्यंतरी अ, होते मी दुसरीकडे वगैरे, अ, पण आहेत म्हणजे पहिल्यापासून सोबत काम केलंय आणि अजूनही आता तसंच यापुढे सुद्धा काम करणार आहे. अ, तुम्हाला तर माहितीच आहे की आपल्या प्रभागामध्ये सगळ्यात जास्त समस्या आहेत, तर अ, मला असं वाटतं की या माध्यमातून आता परत मी परत शिवसेनेमध्ये जॉईन झाले. जॉईन झाले म्हणजे मी होते शिवसेनेतच आधीपासून, पण थोडं मध्यंतरी एक दोन वर्ष होते मी दुसरीकडे, पण आता परत इथेच त्याच जोमाने परत तसंच लोकांसाठी काम परत इथून चालू करेल असं तुम्हाला तुमच्या माध्यमातून सांग.
कोणकोणत्या पद्धतीचे कार्य तुमच्या हातून या ठिकाणी या प्रभागामध्ये होणार आहे?
सगळ्याच प्रकारचे ज्याही लोकांना काही प्रॉब्लेम्स असतील, कारण तुम्हाला माहिती आहे सगळ्यात जास्त प्रॉब्लेम्स आपल्या प्रभागातच आहेत. म्हणजे संडास बाथरूम पासून ते गटर नाली पासून सगळे प्रॉब्लेम्स आपल्याच प्रभागात आहेत. पाण्याचा प्रॉब्लेम सगळ्यात जास्त आपल्याच प्रभागात आहे. तर या सगळ्या गोष्टींवरती आम्ही काम करण्याचा नक्कीच प्रयत्न करू.
मेसे साहेबांचं कसं मार्गदर्शन भेटतं तुम्हाला?
खरं सांगायचं तर मेसे साहेबच राजकारणाचे गुरु आहेत सुरुवातीपासून, त्याच्यामुळे त्यांचं मार्गदर्शन मला नेहमीच असतं, होती तरी पण आणि नव्हती तरी पण. तर त्यांचं मार्गदर्शन नेहमीच असतं आणि चांगल्या प्रकारचं असतं, ते काही सांगण्यासारखं येत नाहीये.
काय सांगाल घाडे, आज या ठिकाणी शाखा ओपनिंग केलेली आहे, कसा आनंद व्यक्त करतात?
आनंद बघा, बोलतात ना, स्वप्न असतं एखाद्याचं आणि जिद्द जर असेल ना तर व्यक्ती काही करू शकते. मी ठरवलंच होतं, मी गणपतीला गेलेली त्या दिवशी मनामध्ये अशी जिज्ञासा बाळगली की काही ना काही मला या प्रभागामध्ये करायचंय. शिवसेना महिला आघाडी तर पहिल्यापासूनच आहे, पण थोडंसं कसं आहे, काही लोकांचं कसं असतं, जर महिला कामं करतात ना तर कुठेतरी त्यांना प्रोत्साहन देण्याचं काम करायला पाहिजे. आणि सगळ्यात महत्वाचं, मेसे साहेबांचा आम्हाला खूप मोठा सपोर्ट असतो प्रत्येक वेळेस. आज एक दिवसामध्ये आम्ही शाखा उभी करू शकतो, त्यांचं सहकार्य म्हणूनच आमच्यामुळे होतंय ना सगळं. आणि हे जिल्हा संघटक मॅडम आहेत ना, त्यांनी पण आम्ही बोललो तर त्याही सुद्धा एक आल्या पाच मिनिटामध्ये गाळा बघितला, सगळं काही डोनेट वगैरे त्यांनीच केलं. आणि महिलांचं झालं तर मनीषा माझ्यासोबत आलेली, आम्ही महिला आघाडी कसं दोघी जरी असलो ना, दोघीच्या हिशोबाने दोनशे महिला जोडण्याची आमच्या हिंमत आहे, आम्ही तेवढं
जास्तीत जास्त महिला या प्रभागातल्या शिवसेनेमध्ये जॉईन झाल्या पाहिजे म्हणून त्या महिलांना काय सांगू इच्छिता?
महिला जॉईन होण्यासाठी आम्ही कट्टर निष्ठावंत शिवसैनिक आहोत. आणि कसं आहे, रोड रस्त्यावर सरकारी जागेवर डबे डबे ठेवण्यापेक्षा अशी भाड्याची का होईना शाखा घेऊन बसलं ना तर लोकांना नक्कीच कळतं का हे इमानदार कट्टर निष्ठावंत शिवसैनिक आहेत, हे आमच्यासाठी काही ना काही कामं करतील. आम्ही दोघींना आज साहेबांच्या वतीने शब्द देतो, आम्ही प्रयत्न करू की महिलांचं जे काही कामं असतील ते आम्ही मनापासून कामं करू.
राजन विचारे जे खासदार आहेत, माजी खासदार आहेत, आनंद दिघे साहेबांच्या खांद्याला खांदा लावून कार्य करणारे जे माजी खासदार राजन विचारे साहेब आहेत, त्यांच्या शुभ हस्ते आज या ठिकाणी शाखा ओपनिंग झालेली आहे, कसा आनंद व्यक्त करतात?
खरोखर आनंदाची गोष्ट आहे. साहेबांनी कॉल केला, एका कॉलवर साहेब इथं आले आणि निष्ठावंत त्यांनाही कळते की निष्ठावंत कोण आहेत, गद्दार कोण आहेत. त्याच्यामुळे साहेबांना बघा, त्यांना माहित आहे का आमचे शिवसैनिक आहेत ना, इमानदारीने कामं करणार आहेत, म्हणून एका शब्दावर साहेबांनी साहेबांच्या विनंतीला मान देऊन ते इथं आले, आम्हाला खूप आनंद.
जे लोक या ठिकाणी आले त्यांचा धन्यवाद कसं म्हणा?
धन्यवाद असं मानेल की बघा, एक आशीर्वाद रूपी त्यांचा आशीर्वाद आणि त्यांचं मार्गदर्शन आमच्या पाठीशी असेल, आम्ही खंबीरपणे संघटना पुढे नेण्याचं काम करू.
धन्यवाद.